कोल्हापूर रोडवरील शत्रुंजय नगरच्या समोर एका ऊसाच्या शेतामध्ये एक विचित्र अवस्थेमधील मृतदेह सापडलाय. शेताच्या मध्यभागी हा मृतदेह सापडलाय. मृतदेहाच्या खिशामध्ये सापडलेल्या ओळखपत्रावरनं त्याचं नाव अभय शहा असं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. अभय शहा हे आमराईच्या पिछाडीस राहत आहेत. ते काही दिवसांपासून बेपत्ता असल्याची तक्रार सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली होती. दोन दिवसांपूर्वी शहा यांची दुचाकी सुद्धा घटनास्थळी सापडल्यानं हा मृतदेह शहा यांचाच असावा असा पोलिसांचा संशय आहे. कोल्हापूर रोडवरील भंगार बाजारच्या शेजारी असणाऱ्या रुनवाल यांच्या शेतामध्ये हा मृतदेह सापडलाय. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये सापडलाय. मृतदेहाच्या पोटाच्या वरील भाग घटनास्थळावर सापडला नाहीये. तसेच मृतदेहाच्या आजूबाजूला रोगर हे कीटकनाशक सुद्धा सापडलंय. यावरनं हा आत्महत्येचा प्रकार असावा असा संशय व्यक्त होतोय.
सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास सांगली पोलीस स्टेशन येथे माहिती पडलं की कोल्हापूर रोडला साधारण दीड किलोमीटर स्टँडपासून अंतरावरती ऊसाच्या शेतामध्ये एक बेवारस अवस्थेत मनुष्य पडलेला आहे. पुरुष जातीचं बॉडी आहे आणि ती छातीपासून खाली भाग आहे, वरचा भाग काहीतरी हे आहे, त्यात आता आढळत नाही आहे. तर कशामुळे काय झालं आहे त्याच्या विषयात नोंद घेऊन आता पुढील चौकशी करत आहोत. त्याच्या खिशामध्ये ओळखपत्र वगैरे सापडलेलं आहे, त्याच्या आधारे आता पुढील चौकशी करत आहोत. काही लोकांना नाव आता अद्याप चेहरा नसल्यामुळं ओळख आता पटणार नाही आहे.
नाव वगैरे काय कळालं सर?
आमच्याकडे जे काही मिसिंग दाखल आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही ते व्हेरीफाय करू आणि पुढील चौकशी करत आहोत.
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली.